आजचा दिवस ना थोडासा वाईटच सुरुवात झाला असं म्हणायला हरकत नाही. आमच्या वॉचमनला आमच्या अपार्टमेंटच्या ओनरनी काढून टाकलं कामावरनं, कारण की तो अपार्टमेंटची कामं तर चांगली करायचा, पण ही कामं करत करत बाहेरची पण का वेगळी कामं घ्यायच्या. ऑब्व्हियसली इथली पगार त्याला पुरत नसेल म्हणूनच तो इकडची तिकडची कामे करायचा. पण तो अपार्टमेंट क्लीन ठेवायचा, अमावस्याला पौर्णिमेला पूजा करायचा लिफ्टची वगैरे, सर्व काही छान होतं. माहिती नाही काय झालं, त्याला अचानक काढलं. तर हे सकाळी सकाळी न्यूज मिळाली. एकतर आज भरपूर कामं आहेत, शूट होतं, स्वयंपाक करायचा होता, भरपूर कामं राहिलेली, त्याच्यासाठी सुरुवात कामाची केलीच होती. तेवढ्यामध्ये ही माहिती मिळाली. हे खाली वॉकसाठी गेले होते आणि तेव्हा मग सर्व पसारा नेताना वॉचमन वगैरे यांना दिसले. याच्यावरती बराच वेळ चर्चा झाली. म्हणजे तुमच्याकडे कितीही पैसा असला ना तरी तुम्ही दयाळू असणं, काइंड असणं खूप गरजेचं असतं. काही लोकांच्या समस्या तुम्ही समजून घ्यायला पाहिजेत. त्याची फॅमिली आहे, मुलं आहेत, तर ऑब्व्हियसली त्याला जास्त पगारीची गरज आहे. तो बाहेरची कामं घेतो आहे, असंही नाही की तुमचं जे काम आहे ते तो करत नाही आहे, तेही सांभाळतो आहे. तर माणसांनी ना थोडीशी माणुसकी दाखवायला पाहिजे. असो, माझं मेन आता प्रॉब्लेम असा होणार आहे की कचऱ्याची गाडी आली ना की तोच कचरा खाली टाकायचा. आता नवीन वॉचमन कसा मिळतोय, काय मिळतोय बघता येईल. आज मी पालक गरगट्ट्याची भाजी करणार होते. थोडीशी प्रिपरेशन आदल्या दिवशी केली होती, त्यामुळे मला थोडी हेल्प झाली. डाळ भिजू घातली होती, पालक वगैरे स्वच्छ धुवून ठेवला होता. आज फक्त कुकरमध्ये सर्व मिक्स करून शिट्टी घ्यायला ठेवली. तोपर्यंत चहा आणि नाश्त्याची तयारी केली. नाश्त्याला आज केले होते छोले, आदल्या दिवशी भिजू घातले होते. हे पण याला कुकरमधून एक शिट्टी घेऊन मग मस्तपैकी फोडणी दिली, सोबत लाडू वगैरे होता. पूर्ण कुकिंग तयार करून ठेवली, भाकरी आणि भाजी तयार करून ठेवली. मग जेवतानाच गरम गरम भात लावता येईल म्हणून तोपर्यंत शूटिंगला सुरुवात केली. मकर संक्रांती जवळ आली आहे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या रांगोळी याचे व्हिडिओ शूट करायचे होते, ते केले. त्यानंतरचा हा एवढा पसारा आवरायचा होता, एवढं दमायला झालेलं. दोन तीन गोष्टींचं शूट, त्याच्यासाठी सर्व पसारा बाहेर काढला, ते सर्व मांडलं. म्हटलं आधी जेवण करून घेऊयात, मग हे सगळं क्लीन करेन. दोघांनी मिळून जेवण केलं. ऑफिस यांचं जवळच आहे, त्यामुळं केव्हाही गरज पडेल तेव्हा ते येतात. मग ते गेल्यानंतर सर्व क्लीन करायचं, सर्व काम करायचं. मी मस्तपैकी असा टॅब लावून ठेवते, काही सिरियल वगैरे ऑन करून, आणि ते बघत बघत काम करते. एकट्याला काम करायचं घरामध्ये बोर होतं, म्हणून मग त्याचा पूर्ण वापर करून घेतो आम्ही. पाच सहा वाजता दोघांनी पण म्हटलं थोडंसं सॅलड खाऊया. सॅलडमध्ये जास्त काही नव्हतं. फ्लावरला मी मीठ टाकून भाजून घेतला. आधी त्याला मी थोडंसं पाण्यामध्ये उकळलं, म्हणजे काही असेल तर क्लीन होऊन जातं. आणि त्याला भाजून मीठ टाकून भाजून घेतलं होतं. मस्तपैकी ते आम्ही खाल्लं. छान लागतं फक्त मीठ टाकून जर तुम्ही खायला घेतलं. फक्त त्याला व्यवस्थित भाजू द्यायचं, म्हणजे फ्लावर तसंही खायला खूप टेस्टी लागतं.
आणि सोबत ग्रीन टी होतीच. त्यानंतर जे काही पसारा झालेला ते सर्व काही जागेवरती ठेवला. त्यात खूप वेळ गेला, खूप कंटाळा आलेला, आता काहीच करायचं नको म्हणून. भाजी भरपूर होती, मग मस्तपैकी गरम गरम भात लावला आणि जेवण केलं. त्यानंतर ना आठवलं की उद्या तर मी भाजी चपाती करणार आहे, परंतु परवासाठी मला डोसे करायचे आहेत, त्याच्यासाठी आपण तांदूळ वगैरे भिजू घालूयात. मी तांदूळ भिजू घालताना काय करते, थोडीशी रागी घालते. म्हणजे दोन वाटी तांदूळ घेतले तर अर्धा वाटी डाळ घ्यायची आणि मग अर्धा वाटी किंवा अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी रागी घ्यायची. याच्यानं काय होतं तर रागी पोटात जातं आणि आपल्याला वाटतही नाही की आपण रागी खातोय. आणि आता हिवाळ्याच्या दिवसात तर रागी खूप छान असतं. फक्त काय प्रॉब्लेम आहे, रागी हे चिकट असतं, त्यामुळं जास्त रागी घालायचं नाही. तांदळापेक्षा वन फोर्थ भाग तुम्ही घालू शकता रागीचा. आणि मग डाळ आपण एक वाटी घालण्याच्या ऐवजी थोडीशी कमी केली, कारण की याच्यामध्ये रागी पण आहे आणि मग ते बॅलन्स आउट होऊन जातं. याला वॉश करून मग पाणी घालून भिजायला झाकून ठेवलं. दही लावायचं राहिलं होतं तेही लावलं आणि मध्येच काहीतरी काम आलं म्हणून मी व्हिडिओ पॉज केला आणि पुन्हा ते पॉज केलेलं काढायचं राहिलं. हे असं होतं, एखाद्या दिवशी जर खूप थकलेलं असेल ना तर मग कुठेही लक्ष लागत नाही, असं वाटतं की पटकन आता जाऊन झोपावं. एडिट करायला पण मला बराच उशीर झाला होता. म्हटलं की एवढं एडिट करून मगच झोपूयात, कारण की काम राहिलं की राहूनच जातं. आणि जसं की नवीन वर्ष आहे तर डेली एक व्लॉग टाकायचाच असं ठरवलेलं, म्हटलं याच्यामध्ये खंड यायला नको. बरेच असे वेगवेगळे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी पण रिव्ह्यूचे व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या प्रोडक्टचे रिव्ह्यूज आहेत, कुर्ताज किंवा मग हँडबॅग्स, ते पण एकदा नक्की चेक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. नमस्कार.